कंदार नगरपालिका निवडणुकीत एन हिवाळ्यात जोर धरला असून मतदारांच्या गाठीभेटी घेऊन मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले जात आहे माजी नगराध्यक्ष सौ अनुराधा चेतन केंद्रे या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून नगरसेवक पदासाठी प्रभाग दहा मधून तसेच दहा ब मधून राष्ट्रवादीचेच लुंगारे बाजीराव नामदेव हे निवडणूक रिंगणात आहेत त्यांनी प्रभागात डोर टू डोर मतदानाची भेट देऊन मतदान करावे असे आवाहन केले आहे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी प्रभाग एक ते दहा सर्व प्रभागातील नागरिकांना भेट देऊन कंदारच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक सत्ता देण्याचे सर्व मतदारांना आवाहन केले आहे दोर दोर आ, तुम्ही सध्या गेले सात आठ दिवस डोर टू डोर प्रचार करत आहात काय तुम्हाला प्रतिसाद प्रतिसाद अतिशय चांगला डोर टू डोर जेव्हा आम्ही भेटी गाठी करतो तेव्हा अक्षरशः ते सांगतात की तुम्ही नगराध्यक्ष झाली होती आणि तुम्ही जेव्हा नगराध्यक्ष म्हणजे नंतरच्या पिरियड मध्ये जेव्हा दुसरे नगराध्यक्ष आले किंवा नगरसेवक आले त्या काळामध्ये आम्हाला खूप त्रास सहन करावा लागलेला आहे पाण्यासाठीचा असो रस्त्यांसाठी असो लाईटचा असो एका एका ठिकाणी तर दोन महिला अक्षरशः त्या म्हटलं की आमच्या इथे च काम बसवायचे होते आम्ही खूप मागे लागलो पण ते काम देखील खूप साधं काम आहे ते पण ते काम देखील झालेलं नाही आहे शिवाय आपल्या मुक्ताईनगर येथील जी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याची टाकीची क्षमता थोडी कमी असल्यामुळे प्रत्येक घरोघरी तेवढं पाणी जात नाही आहे तर पाण्याच्या टाकीची क्षमता वाढावी म्हणून देखील खूप वेळेस पाठपुरावा करण्यात आला पण तरी देखील या भागामध्ये ते, ते काम झालेलं नाही आहे अशा बऱ्याच अडचणी जेव्हा आम्ही जुवरपुरीवर भेटीघाटी करतो तेव्हा आमच्या समोर आल्या आणि आम्ही म्हणजे त्यांनी आमच्यावर कुठेतरी असा विश्वास आता दाखवा दाखवलेला आहे की तो मी आल्याशिवाय आमची ही आमच्या ह्या समस्या दूर होणार नाही आणि त्यांनी भरभरून येणाऱ्या दोन तारखेला आम्हाला भरभरून मतदान करून आशीर्वाद देत देतो दे असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे कारण त्यांना आपल्या समस्या सोडून घ्याय घ्यायच्या आहेत मतदारांना काय मतदारांना एवढंच आवाहन करेल की आता दोन डिसेंबरला प्रत्येकानं अमूल्य मतदान आहे तो योग्य उमेदवाराला आपल्या विकासाला देण्यात यावं याकडे सर्वांनी म्हणजे अतिशय खूप महत्वाची गोष्ट आहे ही की मतदार लोक बरेच जण काही जण एवढं सिरियसली घेत नाही त्या गोष्टीला पण हे मत मतदारांना मला सांगायचं आहे की तुम्ही त्या दिवशी केवळ मतदान करण्यासाठी जात नाही तर आपल्या कंधारचं पुढील पाच वर्षांचं भविष्य ठरव ठरवायला जात आहात तेव्हा आपल्या पुढील कंदाचं पाच वर्षाचं भविष्य तुम्ही मतपेटीतून सर्व सर्वांना दाखवणार आहात त्यामुळे आपलं मतदान हे विकासालाच व्हावं अशी मी, सर्वा, मी आगा। आगा। या ठिकाणी विनंती करते अरविंद गावटी नरगे नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष यांनी प्रताप पाटला कायद्याचं काहीच कळत नाही ते शेतातलं धसकत आहे अशा प्रकारचा त्यांनी धैर आरोप केला याबद्दल तुम्ही राष्ट्रवादीचे प्रचारपूर्व म्हणून काय सांगण्यात तुम्ही सर्वांनी यांची भेट घेतो हो सगळ्यांचे खूप खूप आभार मानला कन्नड नगरपालिका निवडणुकीसंदर्भात प्रचारा आपण जे निवडणूक लढवता प्रभात गावमधून माझे वडील आनंदराव लुंगारी आणि अनुरागाचे केंद्रीय पदासाठी स्वप्नीलराव लुंगारे हे आम्ही प्रभात गावमधून प्रचार प्रचार करत असताना आम्हाला बऱ्याचशा प्रश्न विचारला की प्रताप पटलासोबत थेट निवडणूक आहे प्रताप पटलाचं उच्चांक उच्चांग प्रताप पटलाची उंची ज्या पद्धतीने आख्या महाराष्ट्राचे प्रचारात कोणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रचारक प्रचार त्यांनी महाराष्ट्राचे प्रचार प्रचार यादीमध्ये त्यांचा चिखलीकर साहेबाचं नाव आहे आज महाराष्ट्र त्यांच्या पार्टी सभा घेण्यासाठी आणि आम्ही इथं स्थानिक लेव्हलला आहात ना प्रताप पाटील फार दूरची गोष्ट आहे त्यांना बोलण्याचं करण्याचं हे कारण फार दूर आहे पण आम्ही इथं कार्यकर्ते असताना प्रताप पाटलाचं नाव घेऊन कोणी मोठं व्हायचं कारण करू आणि कोणी मोठं त्यांचं नाव घेऊन आपण मोठं व्हावं असं जर समजत असतील तर तुमच्या त्यांना नकला आणि दुसऱ्या माध्यमातून एक गोष्ट सांगतो जे काही साहेब आता बोलतील ज्याला तुम्ही साहेब बोलले नळगेसाहेब जी आमच्या वयानं फार मोठे आहेत आणि त्यांना चिटलीद साहेब त्या पद्धतीने उत्तर येणाऱ्या सभेमध्ये देखील आम्ही आदर वयाचा आणि मानाचा सगळे साहेब त्यांचा करतो आमच्या लेवलच्या ज्या गोष्टी आहेत आम्ही बोलू चिटलकर साहेब त्या माध्यमातून सध्या त्या प्रतिक्रियेला उत्तर द्यायला तुम्ही सक्षम आहे पण कंदार कंधारमध्ये नगरपालिकेत ज्या काही गोष्टी घडत आहेत नगरपालिकेच्या संदर्भामध्ये तुम्ही बघा आठ वर्षामध्ये नाल्या नाहीत रस्ते नाहीत तिथला विकास नाही लाईट नाही पाणी नाही आठ आठ दिवस आता प्रभाग दहाच सांगतो मी जास्त भारतात प्रभाग दहामध्ये मुक्ताईनगर मल्हार नगर, नगर स्वप्नभूमी प्राध्यापक कॉलनी संयोगनगर संभाजी इतके भाग या प्रभाग दहामध्ये मल्हारनगरमध्ये रस्त्याची सोय नाही लाईटची सोय नाही नाल्याची सोय नाही स्वप्नभूमीमधला रस्ता नाही तिथले काही घर ग्रामीणमध्ये आहे काही घर शहरामध्ये आहे नगरपालिकेनं या आठ वर्षाच्या काळामध्ये दुसरा काळा बाजार करून ठेवलेला आहे आणि फक्त कर वसुलीसाठी त्या लोकांचे घरपट्ट्या नळपट्ट्या वसूल करायचे त्यांना कुठलीच सुविधा दिली नाही हे म्हणणार नाही आपलं स्वप्नभूमी नगरच्या लोकांची वसुती या लोकाला मग त्या लो, लोकं काल साहेबाची सभा झाली म्हणत होते साहेब इकडं जर गेलं ग्रामपंचायतमध्ये आम्हाला लाईट नाही आमचा तुमचा आमचा सम्मान नाही नगरपालिकेचे लोक म्हणतात तुमचा आमचा सम्मान नाही आणि कर तर ग्रामपंचायत बी घेते नगरपालिकाही घेते मग हे लोकं जायची कुठं या मतदारायला कोण न्याय देणार या माध्यमातून चिखलीकर साहेबांना आश्वासित केलं की येणाऱ्या काळात नगरपालिकेवर एक खाती सत्ता द्या आल्यानंतर सगळं नगरपालिकेमध्ये वर्गीकरण करून घेऊ आपण आणि जेवढं होईल तेवढं शक्यतो आपले रस्ते असतील नाली असतील त्या मंदिराच्या बाजूचा रस्ता असेल पूर्ण विकसित आपल्याला जितकं करता येईल आपण त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करू आणि मी शब्द देतो म्हणजे असं काही उघडस शब्द देत नाही की असं चिखलीकर साहेबांना सांगितले जे शब्द दिला ते चिखलीकर साहेबांना पूर्ण केलेलाच आहे सगळ्या जनतेला माहीत आहे तालुक्याला माहीत आहे जिल्ह्याला माहीत आहे आणि चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून चिखलीकर साहेबाच्याच भोवती राजकारण फिरायले जिल्ह्याचं ते सगळ्या जनतेला माहीत आहे पण अशा गोष्टी दुसरी गोष्टी राहिला आमच्या भुपताईनगर पाणी योजने आठ दिवस पाणी येणार पाईपलाईन आहे अर्धा इंच आणि घरं आहे तिथं मळावर एका एका घराची परिस्थिती आम्ही जाणून घेतलेली आहे की प्रत्येक घरामध्ये जाऊन विचारलं एका ताईनंतर दाखवला त्या नळाला पाणी आलं पाणी कसं पडायला ठेंब ठेम हे बघा म्हणजे भाऊ असं पाणी येतं म्हणलं ताई, ये ये ताई तुम्ही या पहिल्याच्या कोणा नगरसेवकाला बोलला नाहीत का तर त्यांनी म्हटलं पहिल्याचा नगरसेवक म्हणला की तुझ्या घरी मदानच किती आहे दोन आणि पाणी का आम्ही पाच वर्ष दोघत आता काय परिस्थिती आहे अहो तुम्ही मतं घेण्यापुरतं गोड बोलून मतं घेऊ नका तुम्ही येणार का वीस वर्ष तुम्ही इथं नगरसेवक सगळ्या गोष्टी बल्हारनगरमध्ये तुम्ही जाऊन विचारा परिस्थिती बलारनगरच्या लोकांना तुम्ही विचारून घ्या फोन लावले आमच्या असायला असं पाणी येणं आलेलं लाईट नाही तुमचं मतदानच नाही आमच्या वॉर्डात आता कसं करायचं लोकांनी फक्त तुम्ही हात जोडून पाया पडून मतं घ्यायचं तुम्ही हे बंद करून टाका विकास काय तुमचं विजन काय हे तुम्ही लोकांना सांगा तुम्हाला कोण काय विकासाच्या माध्यमातून कोण विकास करू शकतं आहे चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून विकास होतो हे सगळ्या जनतेला कळायला आहे पण जनता सुज्ञ आहे जनता वेडी नाही कोणही दिशेला भूल पडणार नाही जनतेला सगळं कळून चुकलं आहे की येणार गेल्या आपण आठ वर्षात जे चूक केली आता येणाऱ्या निवडणुकीत चूक करायची नाही नगराध्यक्षासहित वीसला वीस नगरसेवक प्रचंड मताने निवडून देतील आमदार चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून पूर्ण विकासाचा आराखडा तयार आहे आणि जे काही चिखलीकर साहेबांना आमचा हे जाहीरनामा काढला आहे या जाहीरनाम्यामध्ये येणाऱ्या काळात पूर्ण पाच वर्षामध्ये पूर्ण हे जाहीरनामा पूर्णपणे क्लिअर करण्यात येईल असं चिखलीकर साहेबांना आम्हालाही आश्वासित केलेलं आहे आणि आम्ही जनतेमध्ये जाऊन सांगता दोन तारखेला येणाऱ्या कुठलाच न विचार करता प्रभाग दहामधील पॅनल टू पॅनल तिन्ही घड्याळ या चिन्हापुढील सर्व मतदारांनी मतदान करावं ही विनंती आणि चिखलीकर साहेबाचे हात बळकट करावे आणि आन अध्यक्ष आणि वीस आपले जे प्रभाग दहामधले दो दोन नगरसेवक बहुसंख्य मतांनी निवडून द्यावे ही हो। विनंती सर्वांचे आभार